लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सकल मराठा समाजातर्फे मनपा प्रशासनाच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढून कार्यवाहीचा निषेध केला. बातमी आहे परभणी येथून. इतर समाजाच्या दबावाखाली येऊन सकल मराठा समाज कार्यालयावर बेकायदेशीर कार्यवाही करणाऱ्या मनपा प्रशासनामुळे कायदा सुव्यवस्था शहरात बिघडत आहे. महानगरपालिकेच्या विरोधात सकल मराठा समाजाच्या वतीने आज भव्य मोर्चा काढला. स्टेडियम परिसर प्रवेशद्वाराजवळ हॉटेल अतिथी येथे सकल मराठा समाजाच्या कार्यालय गेल्या अनेक वर्षांपासून असून ही जागा सुनील देवकर यांना मनपाने भाडेपट्ट्यावर दिलेली आहे. सदर जागेबाबत मनपाने भाडे मालकाला जागा रिकामी करण्यास नोटीस दोन हजार सोळा रोजी दिली होती. सदर नोटीस विरुद्ध सुनील देवकर यांनी माननीय जिल्हा न्यायालय परभणी अपील के अठ्ठेचाळीस दोन हजार अठरा दाखल केले होते. यात जिल्हा न्यायालयाने दिनांक तीस मार्च दोन हजार बावीस रोजी सुनील देवकर यांच्या बाजूने निकाल देऊन मनपाने दिलेली नोटीस कोर्टाने रद्द केली आहे. सदर आदेश विरुद्ध मनपा परभणी यांनी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्याकडे याचिका दाखल करून ती प्रलंबित आहे. मागील काही वर्षांपासून मराठा समाजावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सरकारचे लक्ष वेधण्यासाठी एक सामाजिक लढा सुरू आहे. सकल मराठा समाज परभणी यांना एकत्र जमवून सदरील लढ्याला दिशा देण्याकरता सोयीची जागा उपलब्ध व्हावी या प्रांजळ हेतूने सुनील देवकर यांनी ही जागा मराठा समाज कार्यालयास उपलब्ध करून दिली आहे. मराठा समाजाचे आंदोलन चिरडण्यासाठी प्रशासनाने अनेक प्रकार अवलंबिले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मराठा समाजाचे कार्यालय असलेली जागा अतिक्रमण असल्याचे भासवून सदरील जागा जाणीवपूर्वक दोन समाजात तेढ लावण्यासाठी मनपा परभणीने अहिल्यादेवी पुतळ्याकरता चुकीचा ठराव घेऊन देऊ केली आहे. यामुळे धनगर समाजाचा देखील सदर जागेवर पुतळा होण्यासाठी दबाव वाढत आहे. आधीच महाराष्ट्रामध्ये ओबीसी मराठा वाद वाढत आहे आणि या जागेच्या वादामुळे परभणीत मराठा आणि धनगर समाजात वाद वाढण्याची शक्यता निर्माण होत आहे. कायदा सुव्यवस्था शहरात बिघडल्यास याला कारणीभूत मनपा प्रशासन राहणार आहे. परभणी शहरात अनेक अतिक्रमणे बेकायदेशीर असून त्याचा सर्वसामान्य लोकांना त्रास होत आहे. अनेक नागरिकांनी या अतिक्रमणाबाबत निवेदन आंदोलने केली असून मनपा या अतिक्रमण विरोधात कोणतीही कार्यवाही करत नाही. मनपा प्रशासन रस्त्यावर बसलेल्या अतिक्रमणधारकांना कायदेशीर नोटिसा देत आहे, परंतु कायदेशीर भाडेपट्ट्याने राहिलेल्या लोकांना नोटिसा दिल्या जात नाहीत आणि मराठा समाजाचे आंदोलन चिरडण्यासाठी दुसऱ्या समाजाच्या दबावाखाली येऊन मराठा समाजाच्या कार्यालयाकरिता देण्यात आलेली जागा काढण्याचा प्रयत्न करत आहे.
यामुळे परभणी जिल्ह्यात मराठा समाजात रोष निर्माण होत आहे. तसेच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न शहरात निर्माण होत आहे. कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी प्रस्तुत प्रकरणात गांभीर्याने लक्ष देऊन उपाययोजना करावी ही विनंती करण्यात आली. अन्यथा या विरोधात सकल मराठा समाजच भव्य मोर्चा काढण्याचा इशारा मराठा मोर्चाचे समन्वयक नितीन देशमुख यांनी दिला आहे. या मोर्चामध्ये संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष नितीन देशमुख, ॲडव्होकेट प्रीती घुले, मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष गोविंद एक्कर, जिल्हाध्यक्ष मंगेश भारकट, मनपा सदस्य सुनील देवकर, गजानन चट्टे, वीर वारकरी सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष नितीन जाधव गोगलगावकर, शिवमुद्रा संघटनेचे सूर्यकांत मोगल, गुलाबसिंग ठाकूर, करणी सेना विलास जोंधळे, बाळासाहेब भालेराव, राहुल कनकदांडे, मराठा समन्वयक रमेश देशमुख, माधव आना कनकुटे आणि मराठा समाजातील ग्रामीण आणि शहरी भागातील प्रमुख कार्यकर्ते, मराठा समाजाचे सरपंच, उपसरपंच, नगरसेवक, प्रतिनिधी, सर्व पत्रकार बंधू, मित्रपरिवार उपस्थित व्हावे अशी माहिती सकल मराठा समाज परभणी जिल्हा यांनी पत्रकाद्वारे माहिती दिली.
सकळ मराठा समाजाच्या माध्यमातून आम्ही मनपा आयुक्त यांना निवेदन सादर केलेलं आहे. विषय हा आहे, त्यांनी ज्यांना ही जागा भाडे पट्ट्यानं दिलेली आहे त्यांना कोणतीही नोटीस न देता काल त्यांचे कर्मचारी जे सी बी बुलडोजर घेऊन ती जागा पाडण्याच्या उद्देशानं तिथं आलेली होती. परंतु त्या जागी सकळ मराठा समाजाचं कार्यालय आहे आणि जाणीवपूर्वकरित्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला डाव चिरडण्यासाठी, मराठा समाजाचे आंदोलन लढा जो आहे तो महाराष्ट्रातला चिरडण्यासाठीच प्रशासन जाणीवपूर्वकरित्या अशा पद्धतीच्या कारवाया या करत आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि जर यापुढे मराठा समाजाच्या कार्यालयावर जर यांनी विनाकारण जर कारवाई केली तर यांना हे खूप महागात पडणार आहे असा इशारा मी या माध्यमातून यांना देतो. आम्ही शांततेच्या माध्यमातून लढणारे लोक आहोत, जे कायद्यानुसार लढणारे लोक आहोत. यांनी आम्हाला कायद्यानुसार आम्हाला नोटीस द्यायला पाहिजे, आम्ही कायद्यानुसार त्यांना उत्तर देऊ. परंतु हे जर चुकीच्या पद्धतीने करत असतील तर आम्ही सर्व समाजाला घेऊन रस्त्यावर उतरणार आहोत. आज आम्ही फक्त तीनशे चारशे मराठा समाजाचे प्रतिनिधी, सर्व समाजाचे प्रतिनिधी इथं रस्त्या प्रमुख लोकांची बैठक घेतली परभणी जिल्ह्यातल्या. यानंतर आमच्या जिल्ह्यातील पाच ते दहा हजार लोकांचा मोर्चा आणि सर्व लोकांना मेसेज करून आम्ही सर्वांना बोलवणार आहोत. जर विनाकारण चुकीचं जर हे काय करतील तर याच्या पुढे सुद्धा रस्त्यावर उतरण्याची आमची लढाई आहे, तयारी आहे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पाथरी प्रतिनिधी अहमद अन्सारी, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.